आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जागतिक योग दिनानिमित्त आयोजित आज राजगोपालचारी उद्यान इथं सकाळी योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संतोषी देवकुळे, जिल्हा नियोजन अधिकारी किशोर परदेशी, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, शिक्षणाधिकारी आशा करोड, शिक्षणाधिकारी पोलास, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, सुभाष जावळे आदींची उपस्थिती होती. यावेळी doctor Deepak Mahendrakar, doctor Charushila Jawade, doctor Ashokrao Shelgaonkar, Krishna Kavadi, doctor A N Shelke, प्राध्यापक अनिल बडगुजर, मोहन गंधर्व, संजय मुंडे, श्री चव्हाणी यांच्यासह शालेय विद्यार्थी व योग साधक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी योग साधना करीत योग दिन साजरा केला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या पराभवाची कारणं शोधून त्यांचे निश्चितच विश्लेषण केलं जाईल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे नेते तथा पक्षनिरीक्षक आमदार राम पाटील रातोळीकर यांनी व्यक्त केला आहे. आमदार मेघना बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात आज पक्षनिरीक्षक रातोळीकर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. लोकसभा निवडणुकीतील पराभव हा निश्चितच खेदजनक आहे असंही त्यांनी यावेळी नमूद केलं. तर निवडणुकीत महायुतीचा झालेला पराभव सर्वच घटक पक्षांना जिव्हारी लागणारा आहे. या निवडणुकीत महायुतीचा पराभव कोणकोणत्या कारणानं झाला याचा शोध घेतला जातोय. त्यामागील ठोस कारणं निश्चितच शोधून काढले जातील आणि त्याचं विश्लेषण देखील केलं जाईल. तत्पूर्वी षष्टीपर्यंत सर्व कारणांचा अहवाल आपण प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधून सादर करू असं देखील रातोळीकर म्हणाले. यावेळी आमदार मेघना बोर्डीकर, राजेश देशमुख, संतोष मुरकुटे, बाबासाहेब जामगे, सुरेश भुमरे, आनंद बनसोडे आदींची उपस्थिती होती. सकल ओबीसी समाजाच्या वतीनं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत आज पालम तालुका खडखडीत बंद ठेवण्यात आला आहे. पालम तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं. वडीगोद्री येथील उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणाला नऊ दिवस लोटले आहेत. त्यामुळे उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असताना देखील राज्य शासनानं उपोषणकर्त्यांच्या मागणीची दखल घेतलेली नाही. त्याच्या निषेधार्थ शुक्रवारी पालम तालुका बंद ठेवून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. म्हणूनच सकाळपासूनच पालम शहरातील बाजारपेठ उघडली नव्हती. व्यापाऱ्यांनी देखील बंदमध्ये सहभागी होत आपली प्रतिष्ठानं दिवसभर बंद ठेवली. परिणामी शहरामध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला. तर पालम तालुक्यातल्या पेठशिवणी, चाटोरी, बनवस येथील व्यापाऱ्यांनी देखील आपली दुकानं बंद ठेवली.
Jijau I T I, Pathri road, Parbhani. आजच आपला प्रवेश निश्चित करा. वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, ट्रेडनुसार कार्यशाळा व वर्गखोल्या, संगणक लॅब, आधुनिक उपकरणं आणि यंत्रसामुग्री, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फी परतावा, जॉब प्लेसमेंटसाठी विविध कंपन्यांसोबत करार, बारावी समकक्ष प्रमाणपत्र, अभियांत्रिकीच्या द्वितीय वर्षात थेट प्रवेश, मुला मुलींच्या स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology.
आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. प्रवेशासाठी प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे व प्राध्यापक सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक nine five double one six five four two five two व nine four zero four two four six two seven eight वर संपर्क साधा.
हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रासायनिक खतं, बी बियाणं आणि इतर कृषी निविष्ठा मुबलक प्रमाणात उपलब्ध करून द्याव्यात. कृषी केंद्र विक्रेत्यांकडून खताचा तुटवडा भासवून अडवणूक केल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे जिल्हा प्रशासन व कृषी विभागानं भरारी पथकांमार्फत अशा कृषी केंद्रांची तपासणी करून दोषींवर तात्काळ कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी संबंधित यंत्रणेला आज दिले. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये जिल्हा नियोजन समिती खरीप हंगाम, पाणी टंचाई, पर्जन्यमान, दुष्काळाबाबतची आढावा बैठक सत्तार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर, आमदार विप्लव बाजोरिया, तानाजी मुटकुळे, संतोष बांगर, राजू नवघरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, अपर जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, जिल्हा नियोजन अधिकारी सुधाकर जाधव आदींची उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील विद्यार्थी कल्याण अधिकारी कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत एकवीस जून रोजी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते, तर शिक्षण संचालक डॉक्टर उदय खोडके, अभियंता दीपक कशाळकर, प्राचार्य सय्यद इस्माईल, प्राचार्य जया बंगाळे, प्राचार्य आरबी क्षीरसागर, डॉक्टर गजेंद्र लोंढे, प्राचार्य विश्वनाथ खंदारे, विद्यार्थी कल्याण अधिकारी पी आर झंवर आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग शिक्षक दिवाकर जोशी व त्यांच्या पथकातील राजनंदिनी रेंगे, वैशाली पाटील, लक्ष्मण महाजन, राजकुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार विविध आसनं व प्राणायाम आदींचं सामुदायिकरित्या प्रात्यक्षिक करण्यात आली. परभणी शहर वाहतूक शाखेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याच्या छातीत अचानक दुखून चक्कर येऊन तो बेशुद्ध पडला. यात त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. राम विश्वनाथ मुंडे असं सदर पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. ही घटना काल वीस जून रोजी रात्री साडेदहाच्या सुमाराला घडली आहे. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वीस जूनच्या रात्री अचानक छातीत दुखून चक्कर आल्यानं राम मुंडे हे बेशुद्ध होऊन खाली पडले. त्यांना उपचारासाठी परभणीच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या ठिकाणी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी संकुल आणि अश्वमेध मैदानातील दर्शनीय भागांमध्ये पोलीस भरती प्रक्रियेसाठी राज्यभरातून येणाऱ्या उमेदवारांसाठी पोषणतम अन्नपदार्थाचं विद्यापीठाच्या अन्नतंत्र महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी कमवा व शिका योजनेअंतर्गत वीस जून रोजी दालन उभारले. या दालनाला कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी भेट दिली. या दालनात उच्च प्रतीचं व पोषणतम आणि कमी किमतीत विविध प्रक्रियायुक्त अन्नपदार्थ तयार करून उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यामध्ये त्वरित पिण्यायोग्य पेय, ऊर्जा पेय, मिलेट बिस्किटं, कप केक, मिश्र भाज्या पुलाव, खीर, शेंगदाणा चिक्की आदीचा समावेश आहे. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या दालनातील पदार्थांचा मान्यवरांनी आस्वाद घेत अन्न पदार्थांची प्रशंसा केली आणि हा उपक्रम भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुरू ठेवण्याबाबत सुचवलं.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
सांस्कृतिक पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परभणीमध्ये आषाढी महोत्सवाचं भव्य आयोजन होणार असून या आषाढी महोत्सवाच्या स्वागताध्यक्षपदी आनंद भरोसे यांची सर्व कलावंतांच्या वतीनं सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील कलावंतांचा मेळा रंगणार असून या महोत्सवासाठी राज्याचे सांस्कृतिक मंत्री उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं परभणीतील विविध क्षेत्रातील कार्यरत कलावंतांचा या महोत्सवात सत्कार करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमात परभणीतील प्रलंबित प्रश्न मांडता येतील. यावेळी आनंद भरोसे यांनी सर्व कलावंतांना वरील सर्व मागण्यांबाबत शासन स्तरावरून मान्य करून घेण्याचं आश्वासन दिलं आहे. परभणीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शहरातल्या खंडोबा बाजार परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेला तब्बल साडेचार किलो गांजा जप्त केला आहे. ही कारवाई काल वीस जून रोजी दुपारी तीन वाजता करण्यात आली. या प्रकरणी दोघांवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या नेतृत्वात पथक अवैध धंद्यांची माहिती काढत गस्त घालत असताना पथकाला खंडोबा बाजार परिसरात गांजा असल्याची माहिती मिळाली. त्यावरून छापा मारला असता चौवेचाळीस हजार चारशे पन्नास रुपये किमतीचा चार किलो चारशे पन्नास ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी फिरोज कुरेशी उर्फ बाली मोहम्मद कुरेशी, शेख सिकंदर, शेख मोहसिन या दोघांवर नारळपेठ पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी येथील दीपिका खंदारे या विद्यार्थिनीनं नीटच्या ताणातून आत्महत्या केली असून ही घटना दुर्दैवी आहे. यापूर्वी जिंतूरमधील विद्यार्थिनीनं देखील अशाच प्रकारे आपली जीवनयात्रा संपवली. तेव्हा भाजपचे नेते व मंत्री चंद्रकांत पाटील व त्यापाठोपाठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची केलेली घोषणा हवेतच राहिली आहे. राज्य सरकारनं त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी असं मत फौजिया खान यांनी मांडले आहे. यावेळी विश्वंभर गावंडे, महेश पाटील, मोहसिन खान आदींची उपस्थिती होती. खासदार फौजिया खान यांनी आज आहेरवाडीचं भेट देऊन त्या विद्यार्थिनीच्या कुटुंबियांची भेट घेत तिच्या आईचं सांत्वन केलं. पूर्णा तालुक्यातील फुलकळस केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खडाळा इथं एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. विद्यार्थी उत्साहानं सकाळी साडेसहा पासूनच शालेय प्रांगणात उपस्थित होते. मुख्याध्यापक नागनाथ नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली योग शिक्षक व्यंकट जाधव यांनी योगासनाची विविध प्रात्यक्षिकं घेतली. याप्रसंगी शिक्षक कैलास सुरवसे, ज्ञानेश्वर साखरे, पांडुरंग मोरे, प्रल्हाद राठोड, राहुल काऊतकर, वर्षा पाटील आदींची उपस्थिती होती.
Parbhani जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी. प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष दहावी पास, द्वितीय वर्षासाठी बारावी विज्ञान उत्तीर्ण, सीईटीची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, शंभर टक्के जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी ऐंशी सत्याऐंशी सत्तावीस सोळा सत्तर eight three two nine five five nine five eight two या क्रमांकावरती संपर्क साधावा.
कर्जाचे पैसे फेडण्याच्या कारणावरून झालेल्या वादात चक्क सासरच्या मंडळींनी छत्तीस वर्षीय महिलेला विषारी द्रव पाजून तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. ही घटना सोळा जून रोजी सेलू शहरातल्या राजीव गांधी नगरात घडली आहे. तर उपचारादरम्यान विवाहितेनं दिलेल्या तक्रारीवरून सासरच्या मंडळीवर वीस जून रोजी सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणातील पीडितेचं नाव द्रौपदाबाई पवार असं आहे. घरच्या मंडळींनी कोणी किती कर्ज फेडायचं याविषयी चर्चा केली होती. त्यानंतर फिर्यादीचे मामा सासरे गोरख काळे आले आणि त्यांच्या आणि फिर्यादीच्या सासऱ्याच्या मंडळीमध्ये बोलणं झालं. त्यानंतर सर्वांनीच पीडितेसोबत वाद घालत तिला बळजबरीनं उंदीर मारण्याचं विषारी द्रव पाजलं आणि घराच्या पाठीमागील शेतात नेऊन टाकलं, असं त्या फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. त्यानंतर उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी पंक शंकर पवार, जमुनाबाई पवार, गोरख काळे, ज्ञानेश्वर पवार यांच्यावर सेलू पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सेलूच्या न्यू मॉडर्न इंग्लिश स्कूल इथं जागतिक योग दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी चिमुकल्यांनी विविध योगासनं सादर करत उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी मुकेश बोराडे, साईराज बोराडे, मुख्याध्यापक कैलाश खरड, जीवन बोराडे, सुभाषिनी रासकटला, संगीता कुटे, प्रेमा रुगले, पूजा देसाई आदींची उपस्थिती होती. सेलू नगर परिषद अंतर्गत बऱ्याच वस्त्यांमध्ये रस्त्यावर सिमेंटचे ढापे टाकण्यात आलेले आहेत, परंतु हे ढापे अवजड वाहनाच्या वाहतुकीमुळे किंवा अन्य काही कारणामुळे तुटले आहेत. सध्या पावसाळा सुरू असल्यानं बऱ्याच ठिकाणी यापासून धोका संभवतो. काही ठिकाणी अपघात होऊन जीवित व वित्तहानी देखील होऊ शकते, म्हणून शहरातल्या नाल्यांवर ढापे टाकण्यात यावेत अशी मागणी लालू खान पठाण यांनी मुख्याधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. गंगाखेड शहरातल्या नेहरू चौक परिसरात एकोणीस जून रोजी झालेल्या दोन गटातील हाणामारी प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील एकूण अकरा जणांच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. या गुन्ह्यातील एकूण अकरा जणांपैकी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घरासमोर दुचाकी लावण्याच्या कारणावरून शहरातल्या पठाण मोहल्ला परिसरात राहणाऱ्या शेजाऱ्यांमध्ये कुरबुर झाली होती. या प्रकरणी अंबेजोगाई येथील रुग्णालयात उपचार घेत असलेल्या खलील खान सत्तार खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्रम गौस पाशा सौदागर आणि सौदागर, आलम सौदागर, आझम सौदागर व अमन सौदागर या सहा जणांच्या विरोधात जीवे मारण्याच्या उद्देशानं चाकू, सुरी, हॉकी स्टिकनं मारहाण करून गंभीर जखमी केल्याची फिर्याद दिल्यानं वीस जून रोजी रात्री उशिरानं गुन्हा दाखल झाला. तर याच प्रकरणातील जखमी अक्रम गौस पाशा सौदागर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तौफिक खान, जमील खान, शकील खान, आतिक खान, सुहेल खान व खलील खान या सहा जणांच्या विरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
परभणीतल्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूट परभणी व श्री शिवाजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संचालक डॉक्टर आनंद पात्रीकर, तंतनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीर ठिकिया, कार्यशाळा निदेशक भगवान मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. योग दिनाच्या निमित्तानं योगगुरू मोरे यांनी महाविद्यालयातील कर्मचारी व यांच्याकडून वेगवेगळ्या प्रकारची योगासनं करून घेतली व योगाचं महत्त्व सांगितलं. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जागतिक योग दिनाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी आयुष मंत्रालयाच्या मान्यतेनुसार असलेलं योग महाविद्यालयातील विद्यार्थी व कर्मचारी यांच्याकडून योग शिक्षक व इतिहास विभाग प्रमुख नितीन बावळे यांनी प्रात्यक्षिकासह करून घेतले. यावेळी प्राचार्य एस पी वाघमारे, प्रभारी प्राचार्य प्रशांत मेने, ज्ञानोबा मुंडे, दत्ता चांबले, एस व्ही सिंगापुरे, सुनील बल्लाळ, हनुमंत शेवाळे, अविनाश पांचाळ, श्याम पाठक, रत्नाकर कांबळे, संतोष नाकाडे, सुरेश जयपूरकर, राजाराम मुत्रुटकर, दत्ता आंबुलगे यांची उपस्थिती होती. परभणी शहरातील सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक कार्यात सदैव अग्रेसर असलेले कार्यकर्ते अनिल लाटे यांचा चोपन्नावा वाढदिवस आज शहरात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त त्यांना त्यांच्या मित्रपरिवाराकडून शुभेच्छा देण्यात आल्या. यामध्ये ज्ञानोपासक महाविद्यालयाचे प्राध्यापक राजकुमार मनोहर, प्रभावती विद्यालयाचे गौतम मुंढे, राजरतन भराडे, रविराज खरात, शरद पंचांगे आदींनी त्यांचं सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.